Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आता एक मेला आहे आपला महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आपण बनवतोय महाराष्ट्रीयन थाळी. त्याच्यासाठी आधी सगळ्यात आधी सर्वांचा आवडता लाडका पदार्थ म्हणजे भात. आणि ही खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात बनणारे वेगवेगळे पदार्थ मी बनवणार आहे. त्याच्या आधी मी सगळ्यात आधी बनवणार आहे ती आमटी आणि भात. तर त्याच्या त्याच्यासाठी मी ही तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि टोमॅटो असं शिजवून घेतले. अत्यंत चवदार असं लागतं हे. आणि आधी सगळ्यात आधी आपण आमटीला फोडणी देऊन घेऊ. थोडंसं तेल. महाराष्ट्र म्हटलं की सगळे जिल्हे त्याच्यामध्ये येतात आणि सगळ्या प्रत्येक प्रांताची पद्धत बनवण्याची वेगवेगळी आहे. तर आपण सगळ्या प्रांताचा एका एका जिल्ह्याचा एक एक जो जमेल तो पदार्थ बनवूया. तर सगळ्यात आधी आपण आमटी ज्याला आपण म्हणतो नेहमी रेग्युलर जी वापरात येते ती मी मोहरी घातली, जिरे घातले, लसूण घातले, कढीपत्ता, तुरीच्या डाळीची आमटी बनवतोय आपण. खूप छान लागते टोमॅटो घालून. थोडीशी तुरीची डाळ आणि जास्त मुगाची डाळ घेतलेली आहे आपण. गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यामध्ये घालूया कोल्हापुरी मसाला, हळद आणि मीठ. आता हे सगळं असं हलवून घ्यायचं आणि ही डाळ आपण त्याच्यात आमटीला उकळ आल्यानंतर थोडंसं ओलं खोबरं असं वरून घालायचं, चव खूप छान येते. आणि आता आपण महाराष्ट्रीयन पदार्थ म्हटलं की त्याच्यासोबत आपल्याला ज्वारीच्या भोकरी भाकरी पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर आपण आता करूया ज्वारीच्या भाकरी. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि उकळू द्यायचं त्याला व्यवस्थित बारीक गॅसवर. गॅस बारीक केला आहे मी. झाकण ठेवायचं, लक्ष द्यायचं, नाहीतर मग तरी येत नाही. चला तर आपण तयारी करूया ज्वारीच्या भाकरीची. ही तयार झाली आपली आमटी. तूरडाळ, मुगडाळ आणि टोमॅटो घालून केलेली ही आमटी अशी तिखट मस्त भातासोबत. आणि आता आपण करून घेऊया ज्वारीच्या भाकरी.
आता आपण ही बाजरी ज्वारीची भाकरी बनवून घेऊया. याच्यासोबत आपण नगर जिल्ह्यात बनवली जाणारी अत्यंत छान चवदार गव्हाची कुरडी तळणार आहोत. म्हणजे प्रत्येक भागातला एक एक पदार्थ खूप छान कुरड्या बनवतात तिकडं. जसं कोल्हापूरला तांदळाच्या बनवतात तसं नगरमध्ये गव्हाचेच पदार्थ बनवले जातात जास्त. त्यानंतर आपण बनवूया पुणेरी पद्धतीची गव्हाची खीर. इथे तयार झालेले आपले आहे तुरीच्या डाळीची आमटी, टमॅटो घालून भात आणि ज्वारीच्या भाकरी. बाकीचे पदार्थ आपण आता बनवतोय अजून. एक मे एकोणीसशे साठ साली आपला महाराष्ट्र स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून आपण साजरा करतो. तर चला तर आपण पहिला पदार्थ बनवूया गोड शेव. आपण अशा शेवया आपण शेवया अशा तुपामध्ये भाजून घेऊया. थोड्याशा लालसर भाजायच्या. गॅस बंद करूया. मी इकडं दूध गरम करत ठेवलेलं आहे. आपल्या शेवया काढून घेऊया. आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया याच्यामध्ये तुपामध्ये. काजू, बदाम आणि खारीक कुरकुरीत लागतात ते भाजल्यानंतर खीरीमध्ये. असं थोडंसं मंद गॅसवर भाजून घ्यायचं. दुधामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स टाकूया.
साखर आणि वेलची पूड. हे उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये शेवाया घालायच्या. दूध उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एवढे शेवाया टाकून घ्यायच्या. बनवतोय कांदा भजी आणि कांद्याला मी मीठ लावून ठेवलं होतं, त्यातून हे इतकं पाणी निघलेलं आहे, ते बघा, ते पाणी इतकं निघले. मध्ये आपण बेसनचं पीठ घालूया, ओवा, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. थोडासा सोडा घालायचा. हे चांगलं असं एकजीव करून घेऊ. महाराष्ट्र म्हटलं की प्रत्येक प्रांताची बोलीभाषा वेगळी, अगदी कोसा कोसावर आपली बोलीभाषा बदलते आणि पदार्थाची बनवण्याची पद्धतही प्रत्येकाची वेगवेगळी असते. मग आता आपण महाराष्ट्रीयन पदार्थामध्ये ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, आता कोल्हापूर जिल्ह्यात म्हटलं तर बा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाजरीची भाकरी न बनता ज्वारीची भाकरी जास्त बनली जाते आणि आत्ता नवीन ट्रेंडमध्ये चपातीचा प्रकार जास्त वाढलेला आहे. आणि इकडं अहमदनगर, पुणे, सोलापूर, सोलापूरला ज्वारीची भाकरी असते. अहमदनगर, पुणे काही ठिकाणी बाजरीची भाकरी, अहमदनगर जिल्ह्यात जास्तीत जास्त बाजरीचीच भाकरी खाल्ली जाते आणि चपाती.
प्रत्येक पदार्थ प्र बनवण्याची पद्धत वेगळी, चव पण छान असते प्रत्येक पदार्थाला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात लाल मसाला, कोल्हापुरी मसाल्याचा वापर असतो. पुण्यामध्ये गरम मसाल्याचा वापर म्हणजे गरम मसाले घालून जी चटणी बनवली जाते, काळा मसाला किंवा अनेक प्रकारचे जे मसाले असतात ते तिखट आणि झणझणीत असतात, त्यांच्या भाज्या वाटणाच्या असतात. ह्या महाराष्ट्र संस्कृतीमधले अनेक अनेक पैलू जर आपण पाहायचे म्हटलं तर प्रत्येकाची पद्धत वेगळी, बोलीभाषा वेगळी, असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवून एक छानशी व्हेज महाराष्ट्रीयन थाळी बनवतो. आणि प्रत्येक सणाला महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये पुरणपोळी बनवण्याची एक पद्धतच आहे सगळीकडे. पुरणपोळी, भज्जी, कुरड्या. तर अशी आपण सगळी भज्जी खूप छान आणि क्रिस्पी झाल्यात, कुरकुरीत एकदम. हे सगळं असं बनवून घ्यायचं. गोड पदार्थामध्ये काही ठिकाणी तांदूळाची तांदूळ भाजून खीर बनवली जाते, काही ठिकाणी शेवयांची खीर, काही ठिकाणी गव्हाची खीर, असे पदार्थ आपल्याकडे बनवले जातात महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र थाळीमध्ये गूळ शेंगदाणे पण असतात, कुरडे असतात. गव्हाची कुरडी हा अहमदनगर, पुणे ह्या परिसरामधला, सोलापूर जिल्ह्यातला एक उत्तम पदार्थ आहे. आणि कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र पुढे पुढे जर गेला आपण तर तांदळाचे पदार्थ कोकण विभागामध्ये जास्त बनवले जातात. तांदळाच्या आंबोळ्या, तांदळाची भाकरी, तांदळाच्या कुरड्या, तांदळाच्या पापड्या. अहमदनगर, पुणे आणि सोलापूर इकडचा हा पदार्थ आहे गव्हाच्या कुरड्या. बघा किती छान दिसतात, अत्यंत उत्कृष्ट असा हा हा एक पदार्थ. दुसरा आहे हा कोल्हापूरचा पदार्थ म्हटलं तर तांदळाच्या पिठाच्या कुरड्या. हे बघा, आता आपला तिसरा पदार्थ तयार झाला. आपण आता एक पदार्थ बनवतो. पुढचा पदार्थ भरलेली शिमला मिरची. महाराष्ट्र थाळी थाळीसाठी आपण बनवतोय पुढचा पदार्थ शिमला मिरची भरलेली. त्यासाठी मी घेतलं आहे जाडसर शेंगदाण्याचं कूट, वाटलेलं कोथिंबीर, जिरे हे असं वाटून घेतलं मी जाडसर, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, थोडंसं चवीसाठी लाल कोल्हापुरी मसाला. हे सगळं मिश्रण आपण आता ह्या मिरच्यांमध्ये भरून घेऊया. हा एक पदार्थ कोल्हापुरी की मसाले वगैरे कुठल्याही ह्याच्यात आपण वापरू शकतो. आणि महाराष्ट्रीयन थाळीमध्ये पिठलं असतं, भाकरी असती, ठेचा असतो, थोडं दही असतं. दही खरडा पण खूप छान लागतो. तर आपल्याला जेवढे जमेल तेवढे आपण अशी सुंदर थाळी बनवत आहोत. ह्या आतून मी सगळ्या मिरच्या अशा भरून घेतलेल्या आहेत, हे बघा. आणि हे थोडंसं वाटण जे राहिलेलं आहे मसाला तो आपण वरून टाकायचा. आता आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, थोडासा कांदा घालूया त्याच्यामध्ये. कांदा लालसर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे सगळं तेलामध्ये असं परतवून घ्यायचं. बारीक गॅस करायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं. गॅस बारीक करूया. महाराष्ट्रीयन थाळीसाठी आपण बनवतोय हे कैरीचं झटपट बनणारं लोणचं. असं चिरून घ्यायची कैरी. कैरी चिरून घेतलेली आहे. आता दोन प्रकारे आपण बनवणार आहोत. ही बनवणार आहोत फक्त लाल तिखट, मीठ आणि हळद असं घालून हे बनवायचे. आणि ह्याच्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत आणि ही थोडीशी गोडसर बनवणार. तर मग मी इथं तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, चिमूटभर जिरे, थोडीशी साखर, हळद आणि मिरची पावडर. आता हे सगळं मिश्रण आपण याच्यामध्ये असं ओतून घेऊया. ही झाली फोडणीची कैरी. आपण करतोय आता ही तिखट कैरी. याच्यामध्ये साखर नाही घालायची.
कोल्हापुरी मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ आणि हळद. हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. आपण बनवतोय असं हे ताक. महाराष्ट्रामध्ये अगदी सगळीकडे बनणारा घराघरात महत्त्वाचा असा हा पदार्थ म्हणजे ताक. आपल्या जेवणाचा अविभाज्य असले भाग असलेला असं हे ताक असं रवीनं बनवलं की खूप छान होतं. हे बघा, चव पण खूप छान लागते याची. असा हा महाराष्ट्रीयन थाळीमधला आपला हा एक पदार्थ तयार झाला. याच्यामध्ये आपण वरून घालणार आहोत सेंदव मीठ. याच्यामध्ये आपण टाकूया जिरा पावडर आणि थोडंसं मीठ, काळं मीठ. गोड शेवया, आमटी, भात, भाकरी, चपाती आणि सिमला मिरची, तांदळाची कुरडी, गव्हाची कुरडी, कांदा भजी, तांदळाचा पापड, लाल कैरी तिखटवाली आणि ही गोड, थोडेसे गूळ आणि शेंगदाणे आणि हे ताक. ही आपली महाराष्ट्रीयन थाळी तयार झालेली आहे. आपली शेवयांची खीर, आमटी, भात, गोड कैरी, तिखट कैरी आणि कांद्याची भजी, भरलेली सिमला मिरची, तांदळाची पापडी, ज्वारीची भाकरी, गव्हाची कुरडी, तांदळाची कुरडी, चपाती, ताक, पाणी आणि गूळ आणि शेंगदाणे. अशी ही महाराष्ट्राची फेवरेट थाळी तुम्ही करा आणि नक्की खा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.